नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण संस्थानिहाय नियोजनाची गरज पाहणार आहोत. यापूर्वी आपण पाहिलं की संस्थानिहाय नियोजनाचे वैशिष्ट्य कोणकोणत्या प्रकारचे असतात. त्यामध्ये जनतेचा सहभाग असतो, सर्वस्पर्शी असतं, गरजाधिष्ठित असतं, नियोजनाभिमुख असतो, भविष्याभिमुख असतो. त्यामुळे अशा प्रकारच्या नियोजनाची गरज का असते, तर शैक्षणिक प्रक्रियेला योग्य दिशा देण्यासाठी संस्थानिहाय नियोजनाची गरज असते. तसेच शैक्षणिक उद्दिष्टे साध्य करण्यासाठीही आपणास शैक्षणिक संस्थानिहाय नियोजनाची गरज असते. उपलब्ध साधनसामग्रीचा पुरेपूर वापर करण्यासाठी शैक्षणिक नियोजनाची गरज असते. शिक्षकांच्या रचनात्मक प्रक्रियेला प्रोत्साहन देण्यासाठी, शालेय प्रक्रिया लोकशाहीपूर्वक करण्यासाठी, विद्यार्थी, शिक्षक, पालक यांचा निर्णय प्रक्रियेत सहभाग करून घेण्यासाठी, स्थानिक परिसराचा संस्था विकासासाठी वापर करण्यासाठी, दैनंदिन अडचणी गरजा, भविष्यकालीन अडचणी गरजा यांची माहिती घेण्यासाठी, विद्यार्थी कल्याणाच्यासाठी योजना राबवण्यासाठी व राष्ट्रविकासासाठी विकासाचा पाया म्हणून कार्य करण्यासाठी शैक्षणिक नियोजनाची आवश्यकता असते.